नमस्कार, माझं नाव हेमा आहे. पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बनवूया संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू. तर त्यासाठी मी अर्धा किलो तीळ घेतलेत, एक वाटी फुटाण्याची डाळ घेतली, एक वाटी शेंगदाणे घेतलेत, अर्धा किलो गूळ घेतले, थोडी वेलची पूड घेतली आणि एक चिमटभर मी खायचा सोडा घेतले. तर गॅसवर ना मी कढई ठेवते. गॅस चालू करूया, कढई गरम होऊन देऊया. कढई गरम झाली ना तर फुटाण्याची डाळ थोडी हलकीशी मंद गॅसवर आपण भाजून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा. तर डाळ आपली भाजून झाली आहे, मी काढून घेते. पुन्हा शेंगदाणे ना मी त्याची साल काढून ना हलकीशी दरदरीत हे करून घेतलेत, म्हणजे एका शेंगदाण्याचे दोन तुकडे असे होईल एवढं खलबत्त्याने जसं हलकं हलकं दरदरीत करून घेतले. ते पण मंद गॅसवर भाजून घेऊया आपण. गॅस ना बारीकच ठेवायचा, नाहीतर तीळ आपले करपतील. तीळ आपण ना गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे आणि चांगले ना तडतड उडेपर्यंत भाजून घेऊया स्लो गॅसवरच. फास्ट नाही करायचा, गॅस स्लोच ठेवायचा. एक आपले तीळ ना चांगले फुललेत, असं चटचटीत आवाज येतोय बघा, म्हणजे आपले तीळ झालेत आता. आता आपण काढून घेऊया तीळ. एका प्लेटमध्ये ना तीळ काढून घेते. कढई आपली गरमच आहे, त्याच्यामध्ये थोडं एक चम्मचभर थोडंसं तूप घालते, एक चमचाभर, आणि आपण गूळ आहे ना त्यात टाकून घेऊया. सगळं गूळ टाकून घेते आणि याला मंद गॅसवरच हळूहळू परतत राहायचं. गॅस स्लोच ठेवायचा.
गूळ ना जरा फेस आलाय, आता आपण बघूया झालाय का. त्यासाठी काय करायचं, एका वाटीमध्ये ना थोडं पाणी घेऊन त्यामध्ये असं टाकायचा गूळ आणि बघायची गोळी होते का. तर थोडा अजून झाला पाहिजे, थोडं. पुन्हा एकदा आपण चेक करूया. तर अशी गोळी झाली पाहिजे, जास्त कडक नाही करायचे आपल्याला. बघा अशी गोळी झाली पाहिजे. तर आता मी काय करते, गॅस बंद करते आणि त्यामध्ये एक चिमूटभर आपण सोडा घेतलाय ना तो टाकूया. काय करूया आणि आता हे तीळ टाकून घेऊया याच्यामध्ये. एकसारखं ढवळत राहायचं. हे आपण डाळ आहे ना फुटाण्याची ती पण टाकूया. हे शेंगदाणे आहेत ते पण टाकून घेऊयात. आणि वेलची पुडे घेतली ती पण टाकूयात. आणि परत एकदा ना गॅस चालू करूया, स्लो ठेवूया आणि याला चांगलं परतून घेऊया. सगळं मिश्रण एकजीव झालं पाहिजे. एक मिनिटभर असं परतून घ्यायचं. आता गॅस बंद करते मी. आता याला आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. याला सगळं मिश्रण ना मी परातीमध्ये काढून घेतले. आता याचे गरम गरमच लाडू वळून घ्यायचं. मिश्रण ना खूप गरम आहे ना, तर थोडासा पाण्याचा हात लावायचा त्याला. आपल्याला ज्या आकाराचे पाहिजेत त्या आकाराचे लाडू वळून घेऊया आपण.
मिश्रण खूप गरम आहे ना, तर बाकी सगळे लाडू मी असेच वळून घेते. आपले लाडू तयार झाले. एकूण आपण जे प्रमाण घेतलं होतं ना त्यामध्ये 90 लाडू तयार झाले. तर मी आता खाऊन बघते कसं झालंय ते. खूप छान झालंय. नक्की तुम्ही पण बनवून बघा.